सगळ्या युवकांनी, भगिनींनी या ठिकाणी हे जे काही या प्रदर्शनात भाग घेऊन चौथऱ्याची एक इतिहास देशाच्या पुढं, जगाच्या पुढं, समाजाच्या पुढे यावा, त्याच्या चौथऱ्यावर आपल्या आदिवासींचे एकूण 1600 क्रांतिकारकांना त्या ठिकाणी आहुती द्यावी लागली, त्याचं स्मरण व्हावं आणि त्याचा प्रसार व्हावा, पुढच्या पिढीलाही त्याचं आणि समाजाचं एक आपण किती त्याच्यात सहभागी होतो आहोत भविष्यात राहण्याच्यासाठी आपल्याला हे सगळं करणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीने यांनी हा अतिशय चांगला प्रयत्न त्या निमित्तानं केला आहे. मी सर्व टीमला मनापासून धन्यवाद देईन. आणि त्याच माध्यमातून त्यांनी निव्वळ इतिहास नाही सांगितला तर इतिहास रचायचा प्रयत्न काही केला आहे. आणि त्या माध्यमातून डॉक्टर गोविंद दारे अकॅडमी ही अगदी स्वतःच्या हिमतीनं त्या ठिकाणी सुरू केली की जेणेकरून तिथं IAS, IPS अशी मुलं तयार होतील, वेगवेगळ्या स्पर्धेत भाग घेतील, अशी सगळी व्यवस्था करण्याचा त्यांचा स्वतःच्या हिमतीवरचा जो प्रयत्न चालू आहे त्यात आमचा सुद्धा सहभाग 100% राहील याची मी आपल्याला खात्री देतो. आणि एकदा येऊन एका ठिकाणी त्याची सगळी पाहणी करून अजूनही काही कल्पना घेऊन, कल्पना देण्यासारख्या देऊन त्या ठिकाणी सहकार्य करेल. तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो. शुभेच्छा.
लढेंगे, लढेंगे. अरे कोण म्हणता वनवासी? अरे कोण म्हणता वनवासी? तंट्या मामा करे पुकार, राघोजी भांगरे करे पुकार, राणी दुर्गावती करे पुकार. भारत माता की.